भव्य दिव्य असा मुख्य प्रवेशद्वार इथे उभारण्यात आला आहे, आपण पाहू शकता. प्रचंड अशी रांग लागलेली आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. लांबच लांब रांग इथे आपल्याला पाहायला मिळते आहे. चिंतामणीचे आपण साक्षात दर्शन करत करत आहात, पाहू शकता. ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
स्वातंत्र्य कसं मिळेल, मग लोक जर एकत्र आणली तर त्या प्रेरणेने होईल. आणि ही प्रेरणा त्यावेळच्या लोकांनी उचलली आणि या मंडळाची स्थापना झाली एकोणीसशे वीस साली.
बर. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या युट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्र हो, मी आता आलो आहे chinchpokli येथे चिंचपोकळीचा चिंतामणी चे दर्शन घेण्यासाठी आणि माझ्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथला हा सोहळा पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भव्य दिव्य असा मुख्य प्रवेशद्वार इथे उभारण्यात आला आहे, आपण पाहू शकता. आपण पाहू शकता इथे प्रचंड अशी रांग लागलेली आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. लांबच लांब रांग इथे आपल्याला पाहायला मिळते आहे चिंचपोकळीचा चिंतामणी पाहण्यासाठी. चिंचपोकळीच्या चिंतामणीचे आपण साक्षात इथे दर्शन घेत आहात. इथे चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री सदानंद भाऊ लाड उपस्थित आहेत. चिंचपोकळीच्या राजाची मूर्ती इथे आपण पाहत आहात आणि चिंतामणीचे आपण साक्षात दर्शन करत करत आहात, पाहू शकता. सुंदर असे गणपती बाप्पाचे दर्शन आपण इथे करत आहात, पाहू शकता.
पाहू शकता अप्रतिम असे सुंदर असे रूप आपल्या बाप्पाचे इथे आपल्याला दिसते आहे. चिंतामणीच्या मंडपामध्ये आपण सध्या आहोत. पाहू शकता चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ चिंचपोकळी. चिंचपोकळीच्या चिंतामणीचे आपण साक्षात इथे दर्शन घेत आहात. भाविकांची गर्दी उसळलेली आहे आपल्या लाडक्या बाप्पाला पाहण्यासाठी.
ganpati bappa
morya, मंगलमूर्ती मोरया.
मंगल मूर्ती. ब्लॉग आहे का?
हा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचे आपण साक्षात इथे दर्शन घेत आहात.
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya, मोरया,
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
विजय असो
अरे ही शाल कोणाची?
चिंचपोकळीच्या राजाची
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री सदानंद भाऊ लाड उपस्थित आहेत. अ, सर, या वर्षीचे गणेशोत्सवाची माहिती आपल्या गणेश भक्तांना अ, सांगा.
यावर्षीची जी आमची थीम आहे ती छत्रपती संभाजी महाराजांवरची आहे. जे संभाजी महाराज इतिहासात फार मागे त्यांची माहिती मिळत होती, तर आमचा उद्देश असा आहे की जेणेकरून संभाजी जास्तीत जास्त चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, हा उद्देश ठेवून आम्ही यावर्षीची थीम छत्रपती संभाजी महाराजांवरती ठेवलेली आहे. तसंच दरवर्षी आमची थीम बदलत असते. गेल्या वर्षी जगन्नाथपुरीची थीम होती, त्याच्या अगोदर अयोध्ये मंदिरासाठी राम लक्ष्मण अशी सीता अशी थीम होती.
अच्छा
दरवर्षी आमच्या वेगवेगळ्या थीम असतात, परिस्थितीनुसार आम्ही ती ठरवत जातो.
अच्छा, ठरवत असतो, बरोबर.
अ, सर, या वर्षी आपल्या चिंचपोकळीच्या गणेशोत्सव मंडळाला एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्याबद्दल आपल्या गणेश भक्तांना थोडक्यात माहिती सांगा.
मंडळाचं हे एकशे सहावं वर्ष चालू आहे. मंडळ एकोणीसशे वीसची स्थापना आहे.
अच्छा.
त्यावेळेचे जे आमचे पदाधिकारी होते आता ते हयात नाही आहेत, पण पण त्यांनी हे मंडळाची स्थापना केली.
ओके.
लोकमान्य टिळकांची त्यावेळची जी स्वातंत्र्यासाठी जी पुकार होता की स्वातंत्र्य कसं मिळेल, मग लोक जर एकत्र आणली तर त्या प्रेरणेने होईल, ती प्रेरणा त्यावेळच्या लोकांनी उचलली आणि या मंडळाची स्थापना झाली एकोणीसशे वीस साली.
अच्छा. बरं. अच्छा.
हा त्यातून आता हे एकशे सहावं वर्ष चालू आहे. पिढी दर पिढी बदलत गेलो, सुधारणा होत गेल्या.
हो. हो.
मंडळाचं असं आहे की जो वर्गणी निधी जमा होतो ते साठ टक्के आम्ही सामाजिक क्षेत्रावर खर्चतो आणि चाळीस टक्के उत्सवावर खर्चतो.
अच्छा.
हा त्यामध्ये आज आमच्याकडे अगदी चांगल्या दर्जाची किलबिल नर्सरी आहे जी फक्त बारा हजार रुपये फी घेते आणि त्याच्यामध्ये त्यांना दोन युनिफॉर्म, पिकनिक, त्यानंतर दप्तर, पुस्तकं हे सगळं फ्री दिलं जातं. म्हणजे मंडळ ना नफा ना तोट्यावर ही ही जी किलबिल नर्सरी आहे ही चालवते.
सेवा.
तसंच अद्ययावत सुसज्ज असं आमच्या इथे लालबाग एरिया गिरणगाव आहे, छोट्या छोट्या खोल्या आहेत लोकांच्या. त्या मंडळाने गेल्या वर्षापासून वातानुकूलित अशी अभ्यासिका बनवलेली आहे आणि प्रत्येकाला बसायला वेगवेगळं आसन ठेवलेलं आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ते एक आहे. दुसरं आरोग्य केंद्र आहे, ज्या लोकांना अत्यंत माफक दरात, चांगले चांगले डॉक्टरांना माफक दरात त्यांना उपचार केले जातात.
अच्छा.
ग्रंथालय आहे, तेही सुसज्ज असं ग्रंथालय आहे. यावर्षी आमचं ब्लड कॅम्प होता, गेले सतत सात वर्ष सात आठ वर्ष चालू आहे. त्यामध्ये कमीत कमी यावर्षी आमच्या आठशे अडसष्ट सातशे अडसष्ट बाटल्या आठशे सॉरी आठशे अडसष्ट बाटल्या रक्तदान केलं गेलेलं आहे.
अरे हो, हो.
हाही मंडळाचा चांगला उपक्रम आहे. असे बरेच आम्ही उपक्रम जाऊ, सीड बॉल चालू, की जो सामा शासनाचा सामाजिक सामाजिक वनीकरणाचा तो उद्देश होता.
अच्छा.
तर आमच्याकडे जे स्पोर्ट्स भरवले जातात त्यामध्ये क्रिकेट प्रत्येक डॉट मागे डॉट बॉल मागे दहा सीड बॉल आम्ही तयार केले आणि असे सात हजार सीड बॉल आम्ही कर्जतच्या कर्जतला नेऊन त्या जंगलात पेरून आलेलो आहे.
अच्छा. Okay, okay. अच्छा, अच्छा. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अ, उपक्रम आपण सामाजिक अ, राबवत असता दरवर्षी.
राबवतो वर्षभर मंडळ केवळ दोन उत्सव करून थांबत नाही, वर्षभर धार्मिक आणि हा वर्षभर मंडळ सतत वेगवेगळे उपक्रम राबवत.
अच्छा. वर्षभर. हां. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असते. या व्हिडिओच्या शेवटी आपल्या सर्व गणेश भक्तांना आपण अ, कोणता संदेश देऊ इच्छिता?
केवळ वर्गणी निधी जमा करून उत्सव साजरे करू नका, तर त्याकरता समाजाकरता काही खर्च करता येईल. ते तुमच्या निधी एक उत्सवात ठराविक निधी खर्च केल्यावर जास्तीत जास्त सामाजिक क्षेत्रावर खर्च करा. चांगले चांगले उपक्रम, जसे आम्ही उपक्रम आहोत तसं त्या त्या उपक्रमावर तुम्ही खर्च करा.
बर. बरं.
आणि मुळात आमच्याकडे डीजे डीजे जो प्र आवाज प्र ते वाजवू नका, हे या या मंडळाचं हे उद्दिष्ट आहे.
हो.
आमच्या ध्वनी प्रदूषण होऊ नये याची काळजी घ्या.
ध्वनी प्रदूषण होणार नाही जेणेकरून. काळजी घ्या.
बोला.
बरोबर, बरोबर. अतिशय सुंदर असा अ, संदेश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अ, आपल्या प्रेक्षकांना किंवा गणेश भक्तांना दिलात, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. आणि आपला वेळात वेळ काढून, अमूल्य असा वेळ काढून आमच्या चॅनलला ही छोटीशी एक मुलाखत दिलात, आपलं मत व्यक्त केलात, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.